काल अवकाळी avkali paus झाला किंवा गेल्या आठवड्यात सुद्धा जो आहे तो अवकाळी पाऊस झालेला आहे आणि यामध्ये पुण्यातील स्वारगेट बस स्थानक जे आहे ते या अवकाळी पावसामुळे मात्र पाण्याखाली गेलेलं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर अजून पावसाचे दिवस सुरू व्हायचे आहेत, परंतु अशा अवकाळी पावसामुळे जे आहे ते पुण्यातले मध्यवर्ती आणि महत्त्वाचे स्थानक असणारे स्वारगेट बस स्थानक जे आहे ते पाण्याखाली गेलेलं आपल्याला पाहायला मिळालं. यामुळे साहजिकच जे प्रवासी आहेत त्यांची मोठी गैरसोय जी आहे ती इथे झाली. लांब पल्ल्याच्या गाड्या पकडण्यासाठी पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकात जे आहे ते प्रवासी आहेत ते मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात आणि या अवकाळी पावसामुळे जे आहे ते संपूर्ण बस स्थानक जे आहे ते पाण्याखाली गेल्यामुळे जे आहे तो नाहक त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागला आणि अनेक कसरतींना सामोरे जात जे आहे ते बस स्थानकात जे आहे ते प्रवाशांना पोहोचावं लागलं आहे. खरं तर भर उन्हाळ्यात स्वारगेट बस थांब्याची अशी अवस्था असेल तर पावसाळ्यात जे आहे ते कशा प्रकारे पुणेकरांना किंवा एकंदरीतच इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना किती त्रास सहन करावा लागेल हे सुद्धा जे आहे तो असा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. दरम्यान या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आमची पुण्याची प्रतिनिधी स्नेहल निमगिरे यांनी घेतलेला आहे. नक्की काय परिस्थिती होती स्वारगेट बस स्थानकात आपण पाहूयात.
आपण आहोत पुण्यातील स्वारगेट बस स्टॉपवरती. हा स्टॉप पुण्यातील सर्वात मोठा स्टॉप आहे. या ठिकाणी मोठा लांब लांबच्या प्रवासाला जाण्याकरिता नागरिक या ठिकाणी येत असतात. या थांब्यावरती आता आपण बघू शकतो दोन दिवसांपूर्वी अ, पावसाने मोठा कहर माजवलेला आहे. मुंबई असेल, पुणे असेल, या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात पडत आहे. तसेच दिवसभर ऊन आणि अ, संध्याकाळी पावसाच्या त्रासाला पुणेकर असतील किंवा इतर नागरिक समोर जात आहेत. आता आपण अ, स्वारगेटच्या स्टॉपवरती आहोत आणि आपण बघू शकतो या ठिकाणी अर्धा स्टॉप जो आहे तो पाण्याच्या खाली गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, अ, कसरत देखील करावी लागताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो गढूळ पाणी साचलेलं आहे. अर्धा स्टॉप हा पाण्याखाली गेलेला आहे. तसेच या ठिकाणी अर्धा स्टॉप पाण्याखाली गेल्यामुळे बस थांबायला देखील या ठिकाणी गर्दी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या या गर्दीला आणि या पाण्यासाठी या ठिकाणी खड्डा पडलेला आहे. याला अ, जबाबदार कोण आहे, तसेच यावरती काय उपाययोजना कराव्या लागणार आहेत हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.